येता येणार भाऊ?
नाही येऊ शकत नाही, हिंमत नाही.
अजिबात नाही. पाणी बघा, तो तो तेवढा उंच, त्याच्यावरून एवढा पाणी आलाय.
आलाय, संपला विषय.
तुला वाहते बघा हो.
पाणी कसलं आहे का बारीक पाणी आहे काय? काय हिंमत आहे जावायची? इथनं जाईल हो माणूस. मी आज सांगतोय, माझे दम आहे, मी इथनं तिथपर्यंत जाईल, पण तिथनं मी नाही.
मला पण हा थोडीशी, हा जराशी मला पण द्या, एक जुडी मला. ह्याच्यात काय टाकतात?
वालाची डाळ, बिरडा बिरडा वालाची.
मस्त लागतं काय? ए मला पण हो थोडीशी.
आम बघितलीस तर मग.
आज आमच्या शेतावर लावणी आहे. लावणी म्हणजे लागवड आहे भाताची. तर बायका इकडे असे भात पीक खणतात, त्याला पीक खणणं म्हणतात, बोलतात आमच्याकडे पीक खणतात. ही बघ ही काय ग, कसं वाटतंय शेतावर? मस्त वाटतंय.
पाऊस बघ आज किती आलाय.
किती आलाय पाऊस, वाहून जाशील हो. हे बघ मूठ बघ तिकडे वाहून जातील हो. ते पाणी बांधायला ठेवायला सांग, बांधायला सांग.
काढताय. काढलाय काढलाय काढलं सगळं पोराय काढलं.
काढलं काढलं पोराई काढलं.
पाऊस आला घ्या तुमच्या शेतावर.
आमच्या शेतावर आज माणसा आशाबाय. ह्याला मूठ बोलतात, मूठ. असं भात पीक काढतात ह्याला मूठ बोलतात. अद्याप व्हायला पाहिजे होता ना. भरपूर बारीक आहे पीक, एकदम मोठा नाही. कुठं चाललं हे? हे मूठ बघ कुठं चाललं. अरे घे, नाही तर जातील वाहून.
बघा किती मूठ खणलेलं आहे गाईज. हे बघा, तरी अजून सुद्धा खणाचे मूठ आहेत.
नाही काय, बंद कर. बंद.
हा टिलर फिरवतात शेतात. नांगरणीवरती लावायला माणसं आहेत. खाली मूठ काढून घेतलेत अर्धे, आता वरती जाऊन लावणी करून घेते. माणसांच्या बरोबर लावणी केली की कसं माणसं पण काम करतात.
दीदी दीदी दीदी, या झाडावर पोपट बघ कधी मोठा आहे बघ. पिंकी, तुझ्या पाठीमागे कावला आहे बघ.
हे आव्हान भरपूर टाका, आव्हान आहे. शेत हा जाबून लाबून लावू द्या मस्तपैकी, चांगलं आहे. लागवड चांगली आहे, जर तर लागवड केली तर चांगला भात पिकेल. काय सांगतोय तुम्हाला, पण शेटनी एक काम सांगितलेला नक्कीच खरोखर राहिला आहे. आता काय सांगेल तुम्हाला, आता काय सांगू नाही, असा कुठं झालाय काय?
आवड आहे तिथं काय सवड पण निघतं काय?
हां हो, मग
काय भाऊ,
शेतकरी आहोत, असा थोडाच आहे काय?
कोणाची आहे पोरगी?
मग शेतकऱ्याची.
मग लक्ष्मण पिंगाय
मी कुठं नाही बोलतोय.
माझ्या पण बापाचं नाव. ए पण माझ्या बाबांना नाना बोलतात ग. तुझ्या बाबांना नाना नाही ना बोलत? काय आडनाव काय त्यांना? चिकन आहे आता, ह्याच्यामध्ये टाकते. बटाटे पण सोबतच टाकून घेतले, चांगलं असं परतून घेतलंय. ह्या पाणी ठेवते. होत आलेलं आहे. हे सगळं टाकून घेतलंय, मसाला, मीठ, गरम मसाला वगैरे टाकून घेतलंय. दिसणार नाही त्यामुळे.
पहिला सांगितलं
व्हिडिओ करा हेर हेर अशा बाय हेर कसं अजय शेटना बसनास. ती मागे एक उभी आहे, मग माझी करवली.
थोडं थोडं वाढलेलं ना.
अरे भल्या माणसा,
मंडळी जेवायला बसली तिकडं, इकडं अर्धी तिकडं बसलीच, हे बघा इकडं बसलीत अर्धी, ही झाली तिकडं. कालू आमचं धावतोय मागं मागं त्या मावशीचे. ए कालू, आणि ते अर्धी इकडं बसली जेवायला. जेवण बरोबर झालं काय? चिकन बरोबर झाला तुम्हाला? हो अजय शेठ,
खाता है खाता है, हम भी खाता होय
हो बाबा, जेवायला गे बरोबर झालं काय?
एकदम.
एकदम बरोबर. वाटतं शेतावर येऊन कसं काय पाणी भरपूर आहे का कमी आहे?
डबल ना मग तिकडं हे.
कमी जावं का?
जास्त आहे पाणी? कसं आहे पाणी? आज लावून होईल ना?
एवढंच वाटलं तर परत ढेकळा असेल ना.
होईल ना. लावून होईल ना? हा अशा बाय लावून होईल ना? तो खळलेला बघा ट्रॅक्टर फिरवला, याच्यावर ह्या माळावर पण मी भाताची लागवड करते. पूर्ण पुढे तिकडे बघा दिसते हिरवगार, तिथून लागवड केलेली आहे. ते पूर्ण असं लावत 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 माणसं चालत खाली इकडे.
निशा, इकडे बघ निशा.
पिंकी बघ.
अशी बघ इकडे व्हिडिओ करा तुझी.
शकून, इकडे बघ शकून.
वहिनी, ए वहिनी, इकडे बघ.
काय नाही दिसत, एवढं लांबूनच दिसतात सगळ्या.
एवढं लावा तिथे, तू पण लाव तिथं एक मूठ आणि तू निघ. पिंकी, तू तिथं ह्या इथपर्यंत आण. हा, त्याच्यात घे.
एकदम असं
भात लावणीचा शेतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि शेतीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.